शिवजन्मभूमी जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांचा सत्कार सोहळा संपन्न. बेल्हे येथील कांदा व्यापारी सचिन शेठ डावखर यांनी घाटकोपर पनवेलचे कांदा आडतदार यांच्या वतीनं शरददादांना पुणेरी पगडी, शाल, पुष्पगुच्छ, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये Jaysiddhi trading company Ghatkopar, Snehal trading company Panvel, Mahadev trading company Panvel, Giridhar trading company पनवेलचे आडतदार उपस्थित होते. डावखर परिवाराने पांडुरंगाच्या वाढदिवस व शरददादा सोनवणे यांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता. यावेळी शाहीर ठकसेन शिंदे आणि पार्टी गुळुंचवाडी यांच्या मराठमोळ्या गाण्यांचा कार्यक्रम सुरू होता. त्याचा उपस्थित मंडळींनी लाभ घेतला. या कार्यक्रम प्रसंगी मोठ्या संख्येने नागरिक, सचिन डावखर, संजय डावखरचा मित्रपरिवार, आप्तेष्ट, नातेवाईक आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. डावखर परिवाराच्या वतीने सर्वांचं स्वागतही करण्यात येत होतं. या प्रसंगी शिवसेना उपतालुका प्रमुख मोहन शेठ बांगर व जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी चिरंजीव पांडुरंगाला त्याच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, तर शरददादांनी आपल्या सत्काराबद्दल आभारही व्यक्त केले. सचिन डावखर, संजय डावखर यांच्या परिवाराने यथेच्छ भोजनाची व्यवस्था केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. आमदार शरददादा सोनवणे यांनी स्वतः प्रत्येक पंक्तीमध्ये जाऊन प्रत्येक नागरिकाची विचारपूसही केली. उपस्थित मंडळींनी जेवणाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी उपसरपंच निलेश शेठ कनसे यांनी केले, तर सूत्रसंचालन मयूर गुंजाळ यांनी केले, तर आभार मोहन शेठ मटाले यांनी मानले. अशा पद्धतीने चिरंजीव पांडुरंगाचा वाढदिवस व शरददादा सोनवणे यांचा भव्य सत्कार सोहळा भव्य दिव्य पद्धतीने साजरा झाला. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
कैकांना झाली या गर्वाची बाधा, आमदार झाले या शरद दादा. काहींना झाली या गर्वाची बाधा, आमदार झाले या शरद दादा. कैकाची मोडली या गर्वाची बाधा, आमदार झाले ते शरद दादा. कैकाची मोडली या गर्वाची बाधा, त्याला म्हणतात शरद दादा. कैकाची मोडली या गर्वाची बाधा, आमदार झाले या शरद दादा. कैकाची मोडली या गर्वाची बाधा, त्याला म्हणतात शरद दादा. त्यांच्या माथी मारून या गदा, त्यांना म्हणतात शरद दादा. त्यांना म्हणतात शरद दादा.
झाली या गर्वाची बाधा, आमदार झाले या शरद दादा. कैकाला झाली या गर्वाची बाधा, त्यांना म्हणतात शरद दादा. नाही बसत कधी रिकामा, नाही बसत कधी रिकामा, नाही बसत कधी रिकामा. नाही बसत कधी रिकामा, नाही बसत नाही रिकामा, नाही दिसत नाही रिकामा. जाण गरिबीची मनी जाना, जाण गरिबीची मनी जाना, त्यांना म्हणतात शरद दादा. त्यांना म्हणतात शरद दादा. एकाला झाली या गर्वाची बाधा, आमदार झाले या शरद. किती काना झाली गर्वाची बाधा, आमदार झाले या शरद दादा. किल्ले शिवनेरीचा हंबीर, किल्ले शिवनेरीचा हंबीर. खऱ्या अर्थानं या ठिकाणी संतोष शेठ गायकवाड आणि ठकशे शिंदे वाक्यरचना कशी आहे पहा. अपक्ष राहिला उभा खंबीर, किल्ले शिवनेरीचा हंबीर. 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 कुठं चुकलं तुमचं तुम्ही सांगा, कुठं चुकलं तुमचं तुम्ही शोधा. आमदार झाले कुठं चुकले तुमचं तुम्ही शोधा. आमदार झाले कुठं चुकलं तुमचं तुम्ही शोधा. आमदार झाले कुठं चुकलं तुमचं तुम्ही शोधा. आमदार झाले उमेदवारांनी तरी फुटले नाही मत. उमेदवारांनी तरी फुटत नाही मत. उमेदवारांनी तरी फुटत नाही मत. उमेदवारांनी तरी फुटत नाही मत. नका लागू कुणी त्यांच्या नादा, नका लागू कुणी त्यांच्या नादा. त्यांना म्हणतात शरद दादा. त्यांच्या पोरी गर्वाची बाधा, त्यांना म्हणतात शरद दादा. ऐकाची मोठी या गर्वाची बाधा, आमदार झाले या शरद दादा. कितीकाची मोठी या गर्वाची बाधा, आमदार झाले या शरद दादा. लावली लग्न, गरिबाची घालवली विघ्न. पुरी बारीची लावली लग्न, गरिबाची घालवली विघ्न. लेकी बारीची लावली लग्न, गरिबाची घालवली विघ्न. लेकी बारीची लावली लग्न, गरिबाची घालवली विघ्न. उभा राहतोय हा केला सदा, उभा राहतोय हा केला सदा.
झाली या गर्वाची बाधा, आमदार झाले या शरद दादा. किती झाली या गर्वाची बाधा, आमदार झाले या शरद दादा. मोडली या गर्वाची बाधा, त्यांना म्हणत होतो शरद दादा. मोडली या गर्वाची बाधा, त्यांना म्हणत होतो शरद दादा.